मुंबईतील ताज हॉटेलसमोर आढळला drone. पहाटे 4 वाजता कुणी पाठवला होता drone? Mumbai पोलिसांना चौकशीत काय सापडलं? मुंबईतील ताज हॉटेलसमोर 13 मेच्या पहाटे 4 वाजता एक drone आकाशात आढळून आला. यानंतर पोलिसांची धावपळ झाली, कारण सध्याचं भारत पाकिस्तान तणावाचं वातावरण पाहता मुंबईत असा drone दिसणं नक्कीच गंभीर होतं. त्यात मुंबईत महिनाभर drone आणि फटाके वगैरे उडवण्यावर कठोर बंदी असतानाही असा drone आढळून येणं नक्कीच चिंता वाढवणारं होतं. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं पाकिस्तानला जोरदार तडाखा दिला, ज्यानंतर खवळलेल्या पाकिस्तानकडून भारतीय सीमेजवळ राज्यांमध्ये सलग 2 दिवस drone हल्ले सुरू होते. पाकिस्तानचा हा drone हल्ला यशस्वी होऊ शकला नाही, कारण भारतीय संरक्षक प्रणालीनं सगळे drone पाडले. पण पाकची ही drone हल्ल्याची मोडस ऑपरेंडी पाहता देशातील सर्वच महत्त्वाच्या शहरांनी ड्रोनबाबत काही कडक निर्बंध लागू केलेत, ज्यात मुंबईचाही समावेश आहे. असं असतानाही एकतर ताज हॉटेलसारखा तसा संवेदनशील परिसर, त्यात पहाटेची वेळ आणि आकाशात असा drone आढळून येणं काही सामान्य गोष्ट नव्हती. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शीघ्र कृती पथकातील सहाय्यक पोलीस सुधीर कामठे आणि सुधाकर पाटील हे पहाटे 4 वाजता गेटवे परिसरामध्ये गस्त घालत असताना आकाशात एक संशयास्पद वस्तू उडताना दिसली. तपासणीत ते drone असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी शोध घेताच गेटवे ऑफ इंडियाजवळील जेट्टीजवळ उभ्या असलेल्या एका वाहनातील तरुण रिमोट कंट्रोलद्वारे हे drone हाताळत होता. या 22 वर्षीय तरुणाचं नाव अरमल्ला जेसी आयझॅक अब्राहिम लिंकन असं असून तो तेलंगणाच्या हैदराबादचा रहिवासी असल्याचं समोर आलंय. drone उडवण्याची त्याच्याकडे कोणतीही परवानगी नव्हती. त्यानं हा drone एका फोटोशूटसाठी उडवल्याचं सांगितलं. पोलिसांनी कुलाबा पोलीस ठाण्यात नेऊन त्याच्याकडून 70,000 रुपये किमतीचा drone ताब्यात घेतला आणि तरुणाला नोटीस देऊन सोडण्यात आलंय. पण एका क्षुल्लक फोटोशूटमुळे पोलीस यंत्रणा वेठीस धरली गेली एवढं मात्र नक्की.